सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे नवरंग किड्स अँड लेडीज वेअर. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज, सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांना शेती कामासाठी ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर त्यांच्यापुढे एकच नाव समोर येते, ते म्हणजे महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीचे URK traders. ग्राहकांच्या व शेतकऱ्यांच्या याच विश्वासाच्या जोरावर उदय गोळसर यांनी शुक्रवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी URK traders येथे फ्री ट्रॅक्टर चेकअप सेमिनार भरवला होता. अपेक्षेपेक्षा जास्त ग्राहकांनी या सेमिनारचा लाभ घेतला. केवळ ऑइल बदलीचे चार्ज आकारून संपूर्ण ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग करण्यात आल्याने सर्व ग्राहकांनी समाधान व्यक्त केले. सिन्नर तालुक्यातील असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीच्या ट्रॅक्टरचे अधिकृत डीलर URK ट्रेडर्सचे संचालक उदय गोळेसर यांनी गेल्या 2 वर्षाचा कोविड काळ पाहता असंख्य ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग झाली नव्हती. तांत्रिक अडचणींमुळे सर्व्हिसिंग न झाल्याने कदाचित ट्रॅक्टरमध्ये विविध बिघाड असावे ही बाब लक्षात घेऊन त्यांनी त्यांच्या ग्राहकांसाठी शुक्रवार दिनांक 22 ऑक्टोबर रोजी फ्री सर्व्हिसिंग कॅम्पचे आयोजन केले होते. महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीतील तज्ज्ञ व अनुभवी कारागिरांच्या उपस्थितीत सदरील कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. या कॅम्पला ग्राहकांनी अपेक्षापेक्षा जास्त प्रतिसाद दिला असून 80 ट्रॅक्टर सर्व्हिसिंगची मर्यादा असताना उदय गोळेसर यांनी एकाच दिवशी सुमारे 150हून अधिक ट्रॅक्टरची सर्व्हिसिंग करण्याचा विक्रम केला. केवळ इंजिन ऑइलची किंमत घेऊन ट्रॅक्टरमधील विविध तांत्रिक बिघाड यावेळी फ्री दुरुस्त करून देण्यात येत होते. त्यामुळे या सेमिनारला आलेल्या ग्राहकांचे समाधान होत होते. या प्रसंगी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे customer care manager Sushant Patil, workshop manager Ajay Sangle, गल्फचे प्रेमकुमार, गुडइयर टायरचे सौरभ सर, महिंद्राचे रणजित सर आदींसह महिंद्रा आणि महिंद्रा कंपनीचे इंजिनियर, फिटर यांसह URK ट्रेडर्समधील कामगारांनी सदरील कॅम्प यशस्वीतेसाठी प्रयत्न केले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार, मी उदय गोळे सर. URK traders आणि महिंद्रा ट्रॅक्टरच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे महिंद्रा ट्रॅक्टरच्या सूचनेनुसार आणि आमच्या सर्व असंख्य ग्राहकांच्या अपेक्षेनुसार आणि अधिकारानुसार आम्ही URK traders याही वर्षी जो सर्व्हिस कॅम्प असतो, सेवा सप्ताह असतो, तो या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सेवेसाठी राबवत आहोत. याच्या मागचा उद्देश असा आहे की शेतकरी सर्व त्यांच्या कामामध्ये असतात आणि त्यांना ट्रॅक्टर ही जी वस्तू आहे ही सर्वांना महत्त्वाची वस्तू आहे का जी त्यांच्या दैनंदिन कामाची वस्तू आहे का ज्याला वेळेवर सर्व्हिस होणं गरजेचं असतं. आता जर आपण बघत असाल तर कोविडच्या कालावधीमध्ये बराच गॅप यामध्ये पडला आहे, नाहीतर आमचं 2 महिन्यातून 3 महिन्यातून सर्व्हिस कॅम्प असतो, परंतु यावर्षी कोविडमुळे थोडासा सर्व्हिसमध्ये जो गॅप पडला आहे तो कंपनीने त्याचा एक शेतकऱ्यांचा फीडबॅक लक्षात घेऊन हा सर्व्हिस कॅम्प या ठिकाणी आयोजित केला आहे. याचा मागचा उद्देश हाच आहे की जास्तीत जास्त शेतकऱ्यांना चांगली सर्व्हिस मिळावी, एक गोष्ट. दुसरी गोष्ट, एकत्र जर सर्व शेतकरी आले तर काही गोष्टी आम्हालाही शिकायला भेटतात, काही गोष्टी शेतकऱ्यांनाही शिकायला भेटतात, हा त्याच्या मागचा दृष्टिकोन. आणि तिसरी गोष्ट, काही छोटे छोटे प्रॉब्लेम जे असतात का जे आमच्या मेकॅनिकच्या लक्षात येत नाही, परंतु कंपनीचे जे तज्ज्ञ इंजिनियर असतील, OEMचे जे लोक असतील, त्यांना जर त्या गोष्टी शेअर केल्या तर शक्यता असते की ती त्यांची जी शंका आहे शेतकऱ्याची ती सुटून जाते. तर हा या सर्व कॅम्प मागचा दृष्टिकोन आहे. आणि शेतकऱ्यांनी एकत्र यावं म्हणून कंपनी एक आकर्षक काहीतरी योजना बनवते का जी सर्व्हिसिंग केल्यावर साधारणतः 3,000 3,500 रुपये जे खर्च येतो, तर आज कंपनीने फक्त ऑइलचेच पैसे घ्यायचे, मजुरी आणि सर्व्हिसचं जे किट असतं ऑइल फिल्टर वगैरे ते आपण या ठिकाणी सर्वांना मोफत देतोय. तर उद्देश हाच आहे की URK ट्रेडर्सला शेतकऱ्यांचा जो सपोर्ट आहे तो आणखी वाढावा आणि शेतकऱ्यांना जास्ती खुश राहिले पाहिजेत. जर आमचे शेतकरी खुश राहिले तरच पर्यायाने आम्ही सर्व खुश जर राहू शकतो, असा आमचा सर्वांचा विश्वास आहे. आणि या निमित्तानं शेतकऱ्यांनी जो आम्हाला जो भरघोस प्रतिसाद दिला त्याच्याबद्दल URK traders आणि महिंद्रा ट्रॅक्टर्स सर्व शेतकऱ्यांचे या ठिकाणी आम्ही ऋणी आहोत. आणि अशाच पद्धतीने तुम्ही आम्हाला सपोर्ट करा की जेणेकरून आम्हाला तुम्हाला चांगली सर्व्हिस देता येईल. आमचा एकमेव उद्देश हाच आहे का आज पैसे कमवणे हा एकमात्र उद्देश अजिबात नाही आहे, कारण आज आपल्याला शेतकऱ्यांना जेवढं जास्तीत जास्त सर्व करता येईल, वेळेवर सर्व्हिस देता येईल. आज जर तुम्ही बघितलं तर रोटावेटरशिवाय काम चालत नाही, प्रत्येकाच्या शेतामध्ये काम चालू आहे आणि मग सर्वांना एका वेळेस आपण सर्व्हिस नसतो देऊ शकलो एवढी पटकन, तर त्यामुळे सर्वांना इथं बोलवलं. तुम्ही सर्वजण आलात त्याच्याबद्दल URK traders आणि आमची सर्व टीम आपली सर्वांची ऋणी आहे. मी या निमित्तानं तुम्हाला सर्वांना आवाहन करेल का तुमच्या सर्वांच्या शुभेच्छामुळे URK traders एक एक घोडदौड या ठिकाणी करतंय. आपण सर्वजण बघताल की आपण दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर 50 ट्रॅक्टरची या ठिकाणी एका दिवशी विक्री केली आणि या महिन्यामध्ये आतापर्यंत नवरात्रोत्सवात आपले 80 ट्रॅक्टर सिन्नरहून डिलिव्हरी झाले. तर याच्यामध्ये कुठं ना कुठं तरी तुम्हा सर्व शेतकऱ्यांचा कुठंतरी वाटा आहे का तुम्ही आम्हाला सपोर्ट नसता केला तर या गोष्टी शक्य नसत्या. त्यामुळं मी या निमित्तानं तुम्हा सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो आणि तुम्ही आम्हाला जो सपोर्ट करता त्याच्याबद्दल ऋण व्यक्त करतो आणि एक अपेक्षा व्यक्त करतो का या पद्धतीनेच तुम्ही आमच्याशी असे जोडले जावा. कुठं जर चुकत असेल तर कानात येऊन सांगा, तुमचा आमच्यावर अधिकार आहे. त्यानंतर पुढं जी दिवाळी येऊ घातली आहे तर त्यानिमित्तानं जर तुमच्या नातेवाईकात, मित्रात तुमच्या गावामध्ये कोणाला ट्रॅक्टर एक्सचेंज करायचा असेल किंवा कोणाला नवीन घ्यायचा असेल तर आजच्या तारखेला तुम्ही त्याची नाव नोंदणी करा. जर त्या शेतकऱ्याने ट्रॅक्टर घेतला तर त्या शेतकऱ्याला एक त्याचं एक क्रेडिट किंवा लॉयल्टी बोनस ज्याला आपण म्हणतो, तुम्ही कोणत्याही मॉलमध्ये गेले तर आता लॉयल्टी बोनस जसा भेटतो तसा आमच्याशी तुम्ही प्रामाणिक आहे, तुम्ही आम्हाला इन्क्वायरी दिली म्हणून आपल्या कंपनीचा ट्रॅक्टर त्या शेतकऱ्याला दिला. या अनुषंगाने जर तुम्ही कोणी इन्क्वायरी रजिस्ट्रेशन केल्या का ज्यांना दिवाळीत ट्रॅक्टर घ्यायचेत आमच्या गावातल्या माणसाला आणि तो गेला तर तुम्हाला एक आकर्षक भेटवस्तू कंपनीकडून तुमच्या घरपोच येईल, असे आपण या ठिकाणी एक स्कीम लॉन्च करतोय. तर आमची अपेक्षा हीच आहे का तुमच्या काही जर अडचणी असतील मला येऊन सांगा. कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आमच्याकडे रजिस्ट्रेशन करा, त्याचा आम्ही कंपनीकडे त्याचा लेखाजोखा ठेवू आणि त्याचं एक पावती एक तुम्ही आमच्या कंपनीशी जोडले गेले तर तुम्हाला काहीतरी शेतकऱ्यांना भेटली पाहिजे. तर हा आमचा यामागचा उद्देश आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना आवाहन आहे का प्रत्येकाचा ट्रॅक्टर सर्व्हिस होईल, चांगलं करू, आपल्याला चांगलं करायचं म्हणूनच आपण सर्वजण एकत्र आलो. सर्वांनी संयमाने घ्या, सर्वांनी एन्जॉय करा आजचा कॅम्प. सर्वांनी इथं सर्व शेतकऱ्यांची ओळखी होतील, आमच्या सगळ्या चांगल्या तज्ज्ञ शेतकऱ्यांशी ओळखी होतील, आमच्या कंपनीचे इंजिनियर आले तुम्ही त्यांच्याशी वार्तालाप करा, जेणेकरून आपल्याला चांगला सर्व्हिस कॅम्प यशस्वी करता येईल. आणि तुम्हाला सगळ्यांना सांगायला आनंद होतो की URK ट्रेडर्सने आजपर्यंत 100च्या वरती ट्रॅक्टर केले नाही, परंतु आज 151 ट्रॅक्टर सर्व्हिस करण्याचा आमचा मानस आहे. आणि मला तुम्ही बघताय का त्याच्यापेक्षा जास्ती सर्व्हिस होतील अशी परिस्थिती या ठिकाणी दिसतीये. तर त्यानिमित्तानं तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी जो आम्हाला सपोर्ट केला आहे आणि जो आम्हाला आवाहनाला तो प्रतिसाद दिला त्याबद्दल मनस्वी धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी Sushant Patil, customer care manager, Mahindra. आज या 2 वर्षानंतर कोरोनाच्या लॉकडाऊन नंतर आपण पहिल्यांदा भेटतो या निमित्तानं. उद्देश हा होता की आमचे जे असंख्य शेतकरी आहे, ग्राहक आहेत, त्यांना सर्व्हिस आणि त्याच्याबरोबर त्यांच्याकडून काहीतरी नवीन माहिती घ्यायची, त्यांच्याकडून काहीतरी इनपुट घ्यायचे आणि त्यांना परत आम्ही काहीतरी नवीन काहीतरी द्यायचा प्रयत्न करायचा. तर आज हा उद्देश सफल झाला असं मला वाटतंय, कारण आतापर्यंत 151 ट्रॅक्टर जे साहेबांनी सांगितलं, उदय साहेबांनी जे सांगितलं ते टार्गेट आम्ही अचीव्ह करू हा कॉन्फिडन्स आमच्यामध्ये आलेला आहे. आता हा इव्हेंट करण्यामागे माझे डीलर उदय गोळेसर साहेब आणि मी महत्त्वाचं एक नाव घेईन म्हणजे अजय सांगळे, माझा वर्कशॉप मॅनेजर, खूप मोठं योगदान दोघांनी दिलेलं आहे. त्याच्याबरोबर माझ्याबरोबर उपस्थित आहेत गल्फचे प्रेमकुमार साहेब, गुडियर टायरचे सौरभ साहेब आलेले आहेत आणि दुसरं एक महत्त्वाचे आपल्याकडं महिंद्राकडून रणजित साहेब आलेले आहेत. ते स्पेशली मगाशी मी म्हटलं ना की शेतकऱ्यांकडून इनपुट घ्यायचा आहे, जिओ ट्रॅक्टरच्या काही कंप्लेंट्स आहेत, काही अडचणी आहेत, तर हा एक उद्देश आहे या सर्व्हिस कॅम्पचा आणि त्याच्यामार्फत आम्हाला शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं आहे महिंद्राला आणि एक चांगली सेवा, चांगली सर्व्हिस द्यायचा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि आम्ही याच्यामध्ये यशस्वी होऊ हा आम्हाला आत्मविश्वास आहे. तर मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो महिंद्राकडून आणि URK traders यांच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव शिंदे, ठाणगाव. आणि महिंद्रा ट्रॅक्टरने जो आयोजित केलेला हा कॅम्प आहे शेतकरी मेळावा, याला भरभरून शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि URK ट्रेडर्सचे सोनवणे सर, भाऊ असतील स्वतः, सर्वांनी प्रतिसाद दिला शेतकऱ्यांना, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि योग्य प्रकारे सर्व्हिस मिळते याबद्दल मनापासून त्यांचे अभिनंदन करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी सागर शिंदे, ठाणगाव. आम्हाला सरांनी, सोनवणे साहेबांनी जी सर्व्हिस दिली त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभारी आहोत.